जय जय राम कृष्ण हरी. चातुर्मास दुसरा रविवार, आषाढ कृष्ण तृतीया. स्वरुपाचा कल्पतरू खास संगीत मेजवानी. आजचा अभंग विभूतियोग अध्याय दहावामधील पहिल्या श्लोकाचा हा अभंग छंद. अभंगातून संतश्रेष्ठ तुकाराम महाराज आपल्याला खूप काही सांगून जातात. प्रथम ही अभंग मंत्रगीतेची श्रवण भक्ती करणाऱ्यांना अहो अशी आदरार्थी हाक मारून <clears throat> जाग करतात आणि विद्वान, विद्वज्जन, संत, चतुर, सज्जन, पंडित आणि पुढारी अशा विविध बुद्धिवंतांचे चित्तरंजन करण्यासाठी जणू अभंग छंद योजलाय हेही त्यांनी इथे स्पष्ट केले. आणि पुढं असंही सांगतात की मी मोठा साहित्यिक नाही आहे, माझ्या बुद्धीची कुवत नाही आहे, तरीही मी केलेले अभंग तुम्ही आपले माना, अभंगावर प्रेम करा आणि श्रवणभक्तीने ऐकावे आणि भावार्थही समजून घ्यावा, अशी तुकारामांची विनंती या अभंगातून कशी केली आहे हे आता आपण ऐकूया. तसा हा अभंग चौदा चरणांचा आहे. त्यातील पहिले चारच चरण अतिशय सुरेल सुरावटीतून आपल्यापर्यंत पोचवण्यात आम्हाला आनंद होत आहे. जय जय रामकृष्ण हरी.
आ आ अहो ऐका विद्वज्जन, अहो ऐका विद्वज्जन, अहो ऐका विद्वज्जन, संत चतुर सज्जन, संत चतुर सज्जन, संत चतुर सज्जन, अहो ऐका विद्वज्जन, अहो ऐका विद्वज्जन.
माझी दुर्बळाची मती, माझी दुर्बळाची मती, माझी दुर्बळाची मती, माझी दुर्बळाची मती, मान्य करा ठेवून प्रीती, माझी दुर्बळाची मती। आ आ आ आ माझी दुर्बळाची मती, मान्य करा ठेवून प्रीती, मान्य करा ठेवून प्रीती, मान्य करा ठेवून प्रीती। अहो ऐका विद्वज्जन, अहो ऐका विद्वज्जन। जेणे रंजे तुमचे चित्त, नसे साहित्याचा हात, जेणे रंजे तुमचे चित्त, नसे साहित्याचा हात, नसे साहित्याचा हात, नसे साहित्याचा हात। अहो ऐका विद्वज्जन, अहो ऐका विद्वज्जन। बहु पंडिता पुढारी, लाजे अर्शिका वैखरी, बहु पंडिता पुढारी। आ आ बहु पंडिता पुढारी, लाजे अर्शिका वैखरी, लाजे अर्शिका वैखरी, लाजे अर्शिका वैखरी। अहो ऐका विद्वज्जन, अहो ऐका विद्वज्जन। तुका म्हणे भावार्थिया, देव बोलिला कौंतेया, तुका म्हणे देव बोलिला कौंतेया। आ आ आ आ आ आ तुका म्हणे भावार्थिया देव बोलिला कौंतेया। तुका म्हणे भावार्थिया देव बोलिला कौंतेया। देव बोलिला कौंतेया। देव बोलिला कौंतेया। अहो ऐका विद्वज्जन, अहो ऐका विद्वज्जन, संत चतुर सज्जन, संत चतुर सज्जन, संत चतुर सज्जन। अहो ऐका विद्वज्जन, अहो ऐका विद्वज्जन, अहो ऐका विद्वज्जन, विद्वज्जन, विद्वज्जन।